नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि BK भूमेशमध्ये तुमच्या मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, तुम्ही पाहिले असेल की जो शेवटच्या वेळेला पुष्पा सिनेमा हा प्रसारित झाला. पुष्पा सिनेमानं म्हणजे पुष्पा या पिक्चरनं खूप सारा पैसा कमवला. या अगोदरचा जो पुष्पा होता त्यानं सुद्धा खूप सारा पैसा कमवला. कशावरती? फक्त रक्तचंदनवरती. रक्तचंदनावरती हा जो पुष्पा सिनेमा किंवा पुष्पा पिक्चर तयार करण्यात आला त्यावरती मोठा त्याचा एक ब्लॉकबस्टर या पद्धतीनं त्या सिनेमाकडं पाहिलं गेलं आणि खूप सारा त्यानं अतोनात पैसा कमवला. परंतु आजपर्यंत आपण कधीही नाही ऐकला तो म्हणजे शेतकऱ्यांना कुठलाही शेतकरी आतापर्यंत तरी चंदनाच्या आधारावरती करोडपती झालाय असं कधीही आपण ऐकलेलं नाही. परंतु आजची ही जी स्टोरी आहे किंवा आजची ही जी गोष्ट आहे ते शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. एक चंदनाचं झाड शेतकऱ्याला किती श्रीमंत बनवू शकते त्या संदर्भातला हा एक व्हिडिओ आहे. व्हिडिओ आज शेवटपर्यंत पहा, आवडला तर नक्की लाईक करा आणि इतरांना सुद्धा पाठवा. मित्रांनो, ही गोष्ट आहे किंवा हा जो शेतकरी आहे तो आहे यवतमाळ जिल्ह्यातील. मित्रांनो, हा शेतकरी च्या शेतामधून रेल्वे लाईन जाण्याचं काम चालू आहे आणि ह्या रेल्वे लाईन जात असल्यामुळे या शेतकऱ्याची भूमी जी आहे किंवा शेत जे आहे ते भूसंपादनमध्ये जात आहे. ह्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये रेल्वे स्टेशन सुद्धा होत आहे. या शेतकऱ्याला त्याच्या शेतातील इतर आडजात असलेली झाडं आणि त्यासोबत सोबतच विहिरीचे सुद्धा पैसे मिळालेत. परंतु जेव्हा शेतकऱ्याला माहिती झालं की हे झाड जे आपल्या शेतामध्ये आहे ते आहे रक्तचंदनाचं, तेव्हा शेतकऱ्याची धावपळ सुरू झाली आणि शेतकऱ्यानं आपल्या झाड शेतात असलेल्या चंदनाच्या झाडाचा योग्य मोबदला मिळावा यासाठी शेतकऱ्यानं पाठपुरावा करणं चालू केलं. मग वेगवेगळी कार्यालयं त्यांनी तुडवणं चालू केलं. शेतकऱ्याची वय मात्र शेवटच्या टोकावरचं शेतकरी समजलं तरी चालेल. एक 94 वर्षीय शेतकरी केशवजी शिंदे याला 5 मुलं आहेत आणि सोबतच यांनी आपल्या या शेतासाठी पाठपुरावा 2014 पासून करत आहेत, परंतु सरकारच्या माध्यमातून कुठल्याही पद्धतीनं त्यांना दिलासा दिला गेला नव्हता. यावरती त्या शेतकऱ्यानं हायकोर्टामध्ये धाव घेतली. सोबतच आंध्र प्रदेशमधून काही शेत झाडांचे संदर्भातील जे एक्सपर्ट आहेत त्यांना सुद्धा बोलावून घेतलं. इंजिनियरच्या माध्यमातून झाडांचा अभ्यास केला आणि त्याचा आढावा घेतला तर ते समजलं की या झाडाची किमान किंमत किंवा या झाडाची अंदाजे किंमत ही 4 करोडपर्यंत जाऊ शकते असं त्या शेतकऱ्याला कळलं आणि शेतकऱ्यानं हायकोर्टामध्ये धाव घेतल्यानंतर त्यानं त्याच्याकडं असलेला संपूर्ण पेन्शनचा पैसा त्यांनी त्या केससाठी झोकून दिला आणि सगळीची सगळी आपल्या घरची यंत्रणा या कामासाठी लावली. मित्रांनो, सरकार हायकोर्टानं सुद्धा शेतकऱ्याला दिलासा देत, हायकोर्टानं सुद्धा शेतकऱ्याची बाजू समजून घेत त्या शेतकऱ्याच्या बाजूनं निकाल देण्याचं ठरवलं आणि बाजूनं निकाल सुद्धा मिळणारच. तर त्यासाठी शेतकऱ्यासाठी कोर्टानं रेल्वे प्रशासनाला 1 कोटी रुपये कोर्टात जमा करण्यासाठी सुद्धा सांगितले. सोबतच शेतकऱ्याला सुद्धा दिलासा दिला की या 1 कोटी रुपयामधून 50 लाख रुपये शेतकरी हा विड्रॉल सुद्धा करू शकतो. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल या अजूनपर्यंत झाडाची कुठल्याही पद्धतीनं अजूनपर्यंत तरी काय होणार, किती पैसे येणार अजूनपर्यंत सर्वे झालेला नाही आहे. लवकरच या झाडाचं सर्वे होईल. झाड अजूनही त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये जिवंत आहे आणि याची देखरेखीची काळजी ही केंद्र सरकारकडे दिली गेली आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की अशाच पद्धतीची मोठमोठी हायवे, मोठमोठी रोड, मोठमोठी रस्ते हे आपल्या शेतामधून जात असताना भूसंपादनाची जेव्हा वेळ येते त्यावेळेस शेतकरी मात्र फक्त बसून असते निमूटपणे पाहत आणि मोठमोठी उद्योगपती, मोठमोठी नेत्यांची, मंत्र्यांची जी लोकं असतात ते हायवे इथून जाणार आहे त्याच्या 4 वर्षाआधीच, 5 वर्षाआधीच तिथं जमीन खरेदी करतात आणि स्वतः पैसा कमावून टाकतात. मात्र सर्वसामान्य शेतकऱ्याला याचा कुठलाही फार तर लाभ पाहायला मिळत नाही. परंतु अशा पद्धतीनं शेतकरी सुद्धा जर का त्याला योग्य गोष्टी समजत असतील आणि त्याला जर का थोडाफार जरी ज्ञान असेल तर त्याची झेप आणि तो सुद्धा कॉलर टाईट करून जगू शकते, हे तुम्ही या उदाहरणावरून पाहिले असाल. मित्रांनो, 94 वर्षाचा शेतकरी जर का एवढी सगळी धावपळ करू शकते आणि सरकारला सुद्धा नमवू शकते तर तुम्ही का नाही? प्रत्येक व्यक्ती करू शकते. तुमच्या शेतामधून जात असलेला कुठलाही रस्ता, मग समृद्धी महामार्गातले असलेले तुम्ही पीडित शेतकरी असाल किंवा आत्ता जाणारा shaktipeeth mahamarg जो देश राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस बोलतात की कुठल्याही परिस्थितीत हे महामार्ग नक्की होणार. आता ते कुणासाठी होणार नाही माहिती, यावरती सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवूयाच. गोव्याला नागपूरवरून काय घेऊन जायचं आहे आणि गोव्यावरून नागपूरला काय घेऊन यायचं आहे नाही माहिती, पण महामार्ग मात्र नक्की होणार आहे. तर ह्या महामार्गामध्ये जर का तुमचीही जमीन जात असेल किंवा कुठल्याही रस्त्याच्या संदर्भात तुमची जमीन भूसंपादनामध्ये जात असेल तर शेतकऱ्यानं सतर्क आणि अलर्ट राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे, ना की फक्त मला आता पैसे भेटतील यावरतीच नाही. तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की तेवढं कमेंट करून सांगा, आमचे अभिप्राय सुद्धा नक्की कळवा. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.